नमस्कार, आज आपण गंगाफळ किंवा आपण त्याला लाल भोपळा किंवा श्रीफळ हे पण म्हणतात. आपण त्याचे आज पराठे बनवायचे आपल्याला. आता आपल्याला या कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये हे आपण पातेल्यामध्ये ठेवू आणि आपण त्याचे छिलके काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण पातेल्यामध्ये आपण हे ठेवून देऊ आणि आता गॅस चालू करायचा आपल्याला. आता ते दहा मिनिटात त्याला वाफवून घ्यायचे आहे. असे कुकर लावलं म्हणजे त्याला आपण दहा मिनिटामध्ये वाफवून घेऊ. पराठ्यासाठी आपण थोडी मिरची, ते अर्धा किलो घेतलेलं आपण, अर्धा किलोला एवढ्या मिरच्या घ्यायच्या आणि सात आठ पकडी या लसूणची घ्यायची, ल अद्रक घ्यायचं, थोडं जिरं टाकायचं, त्याच्यामध्ये ओवा पण घेतलेला आहे आपण, नंतर त्याच्यामध्ये टाकू. आणि हा जिरं आणि शेव याचं आपण बारीक पेस्ट केलेली आहे, ते आपण पराठ्यामध्ये टाकू. असं नाही आपण पराठ्यामध्येच वापरू, आपण कोणत्या पण भाजीमध्ये वापरू शकतो. ते आपल्याला चविष्ट लागायसाठी आपण त्याचा वापर करतो. आता आपण हे मिक्सरमध्ये सर्व बारीक करून घेऊ. असं चांगलं व्यवस्थित बारीक करायचं. बघा आता आपलं हे गंगाफळ किंवा काशीफळ किंवा लाल भोपळा आपण हे असं म्हणतात. हे आता आपलं झालेलं आहे, कुकरमध्ये आपण वाफवून घेतलेलं आहे. आता हे कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकावी आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे, एवढं चमचाभर घ्यायचं बेसन पीठ. आणि हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ टाकल्यामुळे या याला चांगलं कुरकुरीत होते, ते चांगलं चव लागते.
क्रिस्पी कुरकुरीत होतं.
आणि आपण हे मिरची, अद्रक, लसूण हे वगैरे घेतलेलं आहे, त्यांची पेस्ट करून आता आपल्याला हे टाकायचं आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण ओवा पण टाकू आता आणि हा जिरं, धना पावडर हे पण टाकू आता आपण याच्यामध्ये. आता हा ओवा घेतला आपण, हातावर घ्यायचा आणि त्यांना असं बारीक हाताला चुरून घ्यायचं, हातामध्ये असं बारीक चुरून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकू.
हे आता आपलं हे गंगाफळ झालेलं, आता आपल्याला हे बारीक करायचं आहे. बंद करू शकता. आता आपण हे याच्यामध्ये बारीक करून याच्यामध्ये आपण पिठामध्ये मळूया. हे हे गरम असल्यामुळे आपण थोडं हळूहळू करू शकता. बंद कर आता, आता बंद कर. आता आपण हा उंडा तयार केलेला आहे, मळून घेतलेला आहे त्याच्यात सर्व मिळवून आणि तेल लावून थोडा त्याला व्यवस्थित केलेला आहे. आता आपण तो पराठा बनवून घ्या.
एक मिनिट पॉज करा.
आपण जसं आता पोळी पोळीला तेल लावून घडी मारून चार पोळी करतो तसं आपण पराठ्याला पण असं तेल लावायचं आणि त्याचं चार पुडी बनवायची, म्हणजे पराठा आपला नरम राहतो. आणि आपला तवा जो आहे चांगला तापू द्यायचा, नाही तपला तर तो मग पराठा चांगला शेकला जात नाही, कच्चा कच्चा दिसतो. बंद करा, तापू देतो, बंद बंद करा. आता आपला तवा चांगल्यापैकी गरम झालेला आहे. गरम झाल्यानंतरच टाकायचा, कारण की तो लवकर टाकला ना तर तो कच्चा कच्चा राहतो, व्यवस्थित शेकला जात नाही. असा त्याला आपण चांगला व्यवस्थित भाजून घेऊ. असा फिरवायचा त्याला गोल गोल, नाही तर ते केव्हा केव्हा काय होतं की एखाद्या वेळेस एका साईडला कच्चा राहतो आणि एका साईडला भाजल्या भाजला जातो. असं त्याच्यामुळे आपल्याला त्याला गोल फिरवायचा, तो व्यवस्थित भाजला जातो. असा त्याला फिरवत राहायचा. बघा आता आपला पराठा भाजत आहे. बघा आता आपला व्यवस्थित पराठा भाजला गेलेला आहे. आता आपल्याला तेल केव्हा लावायचं, हा पराठा पलटी केल्यानंतरच तेल लावायचं. त्याचा चांगला व्यवस्थित शेकू द्यायचा.
असं त्याला थोडंसं पलटी केल्यानंतर तेल लावून आपल्या सराट्याने असं व्यवस्थित त्याला फिरवायचं. आता आपला पराठा झालेला आहे. बघा, हा पराठा आपण प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकतो, पण प्रवासात नेताना आपण लसूण टाकायचा नाही, कारण की तो आपण तीन दिवस सुद्धा खाऊ शकतो प्रवासामध्ये. कोरडी चटणी आणि गंगाफळाचे पराठे. आणि हा पराठा असा आहे, आपण बरेच लोकांना हा परा भाजी गंगाफळाची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे आपण पराठा करू शकतो. लहान मुलं सुद्धा भाजी खाता नाही, त्याच्यामुळे हा पराठा खाणं योग्य आहे. धन्यवाद.